नमस्कार, Aastha's Marathi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण सर्वात सोपा व मस्त असा मार्बल केक किंवा झेब्रा केक असे म्हणू शकता तो बनवणार आहोत. यासाठी सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. या कढईमध्ये आपण केक बेक करणार आहोत. तर यामध्ये सर्वप्रथम आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. हे मी बेकिंगसाठी वापरत असते नेहमी मीठ. त्यानंतर स्टँड ठेवून घेतलं आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी आपण प्रीहीट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला ज्यात केक बेक करायचा आहे त्या भांड्याला आपल्याला सर्वप्रथम थोडंसं तेल किंवा तूप लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. मी पातेल्याच्या आकाराचा बटर पेपर कापून घेतलेला आहे. तो पेपर आपण आतमध्ये टाकून व्यवस्थित त्या बटर पेपरलाही देखील आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे व साईडला ठेवायचे. आता एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण एक कप दूध घेतलेलं आहे. तर त्यातलं सुरुवातीला मी अर्धा कप दूध भांड्यात घेतलं आहे. त्यानंतर व्हिनेगर घेतलेलं आहे एक चमचाभर. हे आपण चायनीज बनवताना वगैरे वापरलं जातं तेच व्हिनेगर आहे. येथे तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही इथे एक अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यानंतर हे छान असं मिक्स करायचं आहे. पाव कप आपण यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर हे छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटे हे छान असं फेटून घेतलं आहे की मिश्रण असं छान असं फ्लफी होतं. बघा, इथे तुम्ही कोणताही कप किंवा वाटीचं मेजरमेंट घेणार आहे. इथे मी एक कप घेतलेला आहे. हा अडीचशे एम एलचा कप आहे. तर या कपानुसार मी इथे दीड कप मैदा घेतलेला आहे. तर हा सर्वप्रथम आपल्याला गाळून घ्यायचा आहे गाळणीने. त्यानंतर एक कप म्हणजे एक कपाला थोडीशी साखर कमी. तुम्ही इथे गोड जास्त हवं असेल तुम्हाला तर तुम्ही एक सव्वा कप इथे पिठी साखर टाकू शकता. तिथे आपण एक कप पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचाभर आपण इथे बेकिंग पावडर, ही साधारण आठ ते दहा ग्रॅम आहे. एक पाव चमचाभर आपण खाण्याचा सोडाखार घेतलेला आहे. हे सर्व एक चाळणीत टाकून आपल्याला हे सर्व गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कट आणि फोल्ड या मेथडने आपल्याला हे मिक्स करत चालायचं आहे. तर आपण सुरुवातीला अर्धा कप दूध घेतलेलं होतं. अर्धा कप दूध आपण बाजूला साईडला ठेवलेलं होतं. तर हेच दूध आपण यामध्ये टाकून हे मिश्रण आपल्याला छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे याचं. पण एकाच डायरेक्शननी कट आणि फोल्ड या मेथडनीच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. बघा, आपले बॅटर छान असं रेडी झालेलं आहे. हे बॅटर बनवताना आपल्याला एक कप दुधामधून फक्त एक चमचाभर दूध आपलं शिल्लक राहिलेलं आहे. येथे तुमचं थोडंफार जास्तही लागू शकतं. मैद्याचं नवीन मैदा असला तर कमी दूध लागतं व जुना असला तर थोडंसं जास्त दूध लागू शकतं. तर यातील आता मिश्रण मी दोन भागांमध्ये डिवाईड करून घेतलेलं आहे. तर एका भागामध्ये आपण दोन चमचे कोको पावडर टाकून घेतलेले आहे. छान अशी मिक्स करायची. थोडंसं मिश्रण घट्ट वाटलं तर जे एक चमचाभर दूध राहिलेलं होतं ते यामध्ये टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. कारण आपल्याला बॅटर हे दोन्ही एकसारखं हवं आहे. रिबन सारखं, म्हणजे ज्यावेळेस आपण वरतून बॅटर टाकतोय तर रिबन ज्याप्रमाणे होते त्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता ग्रीस केलेलं भांडं आपण घेतलेलं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला चॉकलेटचं जे मिश्रण तयार केलं त्या मिश्रणाचे दोन चमचे आपण यामध्ये बॅटर टाकून घेतलं आहे. त्यावरच आपण दुसरं एक व्हाईट कलरचं जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व बॅटर एक चॉकलेटचं एक व्हॅनिलाचं या पद्धतीने आपण हे सर्व बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन वेळा आपल्याला भांडं आपलं टॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक ते टूथपिक घेतलेले आहे. बाहेरून आतपर्यंत आपल्याला फक्त एक रेष ओढायची आहे. या पद्धतीने आपण ज्याप्रमाणे फुलाचा आकार असतो त्याप्रमाणे आपण बाहेरून आतपर्यंत म्हणजे फक्त मध्यभागीपर्यंतच आपल्याला ते टूथपिकच्या सहाय्याने आपल्याला ती रेष ओढायची आहे. सुरुवातीला एकदा करून घ्यायचं, नंतर त्याच रेषेवर आपल्याला परत एकदा आपण टूथपिकनी करणार आहोत. म्हणजे एकसारखा आपल्याला हा फुलाचा आकार व्यवस्थित असा तयार होईल. इथे पाहू शकता मस्त असा आपला फुलाचा आकार तयार झालेला आहे. आता हा बेक करण्यासाठी रेडी आहे. तर आपलं भांडंही प्रीहीट झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला केक ठेवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि एक तीस ते पस्तीस मिनटं आपल्याला सुरुवातीला बेक करून घ्यायचं आहे. पस्तीस मिनिटानंतर एकदा केक चेक करून बघायचं आहे आपल्याला. मध्यभागी टूथपिक घालायची, जर ती कोरडी निघाली तर केक रेडी आहे असं समजा. जर टूथपिकला थोडंसं पिठाचा ओलसरपणा असला तर तुम्ही एक पाच मिनिटासाठी परत एकदा केक बेक करून घ्यायचा आहे. बघा इथे आपली टूथपिक एकदम पूर्ण क्लीन निघाली आहे, म्हणजे आपला केक हा पूर्ण छान असा बेक झालेला आहे. तो पूर्ण थंड करायचा आहे, त्यानंतरच तो डिमोल्ड करून घ्यायचा आहे. बघा साईडनी किनारीला आपल्याला सुरुवातीला चाकूच्या साहाय्याने एकदा फिरून घ्यायचं आहे, नंतर आपण तो केक काढून घ्यायचा आहे. बघा उलटा करून मी आपण पहिले बटर पेपर लावलेला होता, तो बटर पेपर आपण काढून घेणार आहोत. अगदी स्पंजी असा आपला हा केक तयार झालेला आहे. तुम्ही इथे त्याची डिझाईनही बघू शकता, मस्त अशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही इथे कटिंग करताना बघू शकता अगदी सॉफ्ट असा हा केक आपला तयार झालेला आहे, अगदी स्पंजी. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी हा केक बनवला तरी अगदी परफेक्टच बनणार. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.